नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सहकार्याची आणि आर्थिक मदतीची याचना केली जात आहे. लाखनी येथील एकांत आशिष थानथराटे हा चौदा वर्षाचा मुलगा ट्युशनवरून घरी जात असताना त्याला अपघात झाला. या अपघातात त्याच्या मेंदूला जबर मारहाण झाल्याने सध्या तो नागपूर येथील न्यूरॉन हॉस्पिटल येथे I C यूमध्ये उपचार घेत आहे. या उपचाराकरिता त्याला चार ते पाच लक्ष रुपयांची गरज आहे. एकांत हा आपल्या आईवडिलाचा एकुलता एक मुलगा असून त्याचे वडील अशोक लेलँडमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करीत आहे. त्यांच्या तुटपुंज्या पगारामध्ये एकांतचं प्राण वाचवणं अत्यंत कठीण काम आहे. या एकांतला आपल्या आर्थिक मदतीची गरज आहे. आपण त्याला जर आर्थिक मदत केली तर निश्चितच या एकांतचे प्राण वाचू शकतात, मृत्यूच्या दाढेतून तो परत येऊ शकतो. आणि म्हणून ज्यांना जेवढं शक्य होईल तेवढी आर्थिक मदत करण्याची विनंती केली जात आहे. एकांतला मदत करण्यासाठी त्याची आई तृप्ती आशिष थानथराटे यांचा फोनपे क्रमांक आहे nine zero four nine three three eight nine two three. या फोनपेवर आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढी आर्थिक मदत करायची आहे. फोनपेवर मदत पाठवण्यास अशक्य झाल्यास त्यांचा खाता क्रमांक आहे three three nine zero five eight nine one three seven zero S B I N I F S C one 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 four three S B I Lakhani या अकाउंटवर आपण आर्थिक मदत करू शकता. आपल्या मदतीचा हात एकांचे प्राण वाचवण्यास बहुमोल ठरणार आहे. कृपया विनंती आहे की जेवढं शक्य आहे तेवढी मदत आपण करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.